पाटाचे पाणी पाजण्याच्या कारणावरून रागाच्या भरात चुलत्याकडून पुतण्याचा खून प्रकरणी आरोपीस दहा वर्ष सक्त मजुरी. वडूज जिल्हा सत्र न्यायाधीशांचा निर्णय. म्हासुर्णे तालुका खटाव इथं दिनांक आठ मे दोन हजार चौदा रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास भवानी माता मंदिराच्या परिसरात उरमोडी योजनेचे पाणी शेतीसाठी सुटलेलं असताना हे पाणी पांडुरंग बाळकू यमगर वयवर्ष शहात्तर यांच्या शेतासाठी जाणार होतं. मात्र मयत राजेंद्र सीताराम यमगर वयवर्ष बत्तीस यांनी हे पाणी अडवून चर खोदून आपल्या पिकाकडे वळवले. याचा राग मनात धरून मयत हा हा खाली वाकून पाणी वळवत असताना बेसावध असताना यातील आरोपी यानं त्याच्या हातातील खोरे घेऊन येऊन तू माझ्या शेताकडे जाणारे पाणी का अडवतोस म्हणून त्यांच्या डोक्यात खोरं उलटं धरून खोऱ्याचा तुंबा जोरात मारला व खोरे घेऊन तो बडबड करत स्वतःच्या वस्तीकडे निघून गेला. यातील मयत राजेंद्र सीताराम यमगर यास डोक्यात जबर मार लागून त्याच्या कवटीचं हाड तुटून मेंदूस गंभीर दुखापत झाली. त्यानंतर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्यात एस जी दळवी पोलीस उपनिरीक्षक वडूज पोलीस स्टेशन यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले. तसेच वैद्यकीय पुरावा जमा केले व कसून तपास करून आरोपींविरुद्ध माननीय जिल्हा सत्र न्यायालय वडूज इथं दोषारोपपत्र दाखल केले. वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयात या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं सरकारी वकील वैभव हरीश काटकर यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं आठ साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आर व्ही हुद्दार यांनी आरोपीला सदोष मनुष्यवध अन्वये दोषी ठरवून आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोपी पांडुरंग बाळकू यमगर मैताचे चुलते राहणार म्हासुर्णे तालुका खटाव जिल्हा सातारा यास दहा वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपयेचा दंड व दंड न भरल्यास सहा महिने साधी कैद. सदर खटला चालवणे कामी सरकारी वकील वैभव काटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक माननीय श्री घनश्याम सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, विजयालक्ष्मी दडस, सागर सजगणे, जयवंत शिंदे, अमीर शिकलगार यांनी सहकार्य केले. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदावले.